नमस्कार. Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या वतीने गेल्या महिनाभरामध्ये या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चर्चा केली आहे. ही चर्चा करत असताना देशभरामध्ये कॅप्टन अशोक रावत व त्यांचे सहकारी यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये फार मोठं आंदोलन चालू आहे आणि ह्या आंदोलनाला देशातले वेगवेगळ्या पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहे, खासदार आहे, यांनी आंदोलनस्थळी येऊन जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु सरकार याबाबत अजूनही नमतं घ्यायला तयार नाही. कालच सी बी टीची म्हणजे प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनची काल विश्वस्तांची काल मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये E P S ninety five पेन्शनधारकांना अपेक्षा होती की आपणास या ठिकाणी काहीतरी पेन्शन वाढ या ठिकाणी आपल्याला मिळेल, परंतु सरकार या बाबतीत फार पेन्शन वाढीसाठी खूप काही सकारात्मक आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या देश आपल्या देशामध्ये कामगार, कष्टकरी, शेतकरी असे जे काही या ठिकाणी नाहिरे वर्ग आहे, म्हणजे त्यांना दररोज आपली उपजीविका भागवण्यासाठी काम करावं लागतं, तरच त्यांना त्या ठिकाणी दोन्ही टाईमचं त्या ठिकाणी अन्न त्यांना त्या ठिकाणी मिळतं. परंतु दुसऱ्या बाजूला आपण विचार केला तर या ठिकाणी अदाणी, अंबानी ह्या उद्योग समूहांना सरकारने आतापर्यंत किती कर्जमाफी केली? बारा लाख करोड रुपये अदाणी समूहाला भाजपच्या मोदी सरकारने त्यांना माफ केले. दुसरे त्यांचे बंधू मुकेश अंबानी यांना बारा लाख करोड या ठिकाणी माफ केले.
त्या ठिकाणी अनिल अंबानी हे प्रकरण तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी ह्या ठिकाणी एकूण पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज मला वाटतं one point one point three करोडसुद्धा ते कर्ज या ठिकाणी त्याची परतफेड केली नाही. ही कर्ज या ठिकाणी बी जे पीच्या मोदी सरकारने या ठिकाणी माफ केलेलं आहे. एका बाजूला उद्योगपतीच्या मदतीसाठी सरकारने आपली बरीचशी तिजोरी या ठिकाणी यांच्या मदतीसाठी देऊ केली, परंतु ज्या श्रमिकांच्या श्रमावर हा देश या ठिकाणी उभा आहे त्यांच्या उप उत्पादकतेवर, त्यांच्या प्रॉडक्टिव्हिटीवर, त्यांच्या सेवेवर हा देश या ठिकाणी चालतोय. त्यांचं जीवनमान या ठिकाणी फार खालावलेलं आहे. मी सांगितलं आहे की ऐंशी टक्के लोकांची परिस्थिती या देशामध्ये भयंकर वाईट आहे. सरकार सांगतं की आम्ही ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देतो. दुसऱ्या बाजूला सांगता सांगतात की आपला देश हा फार मोठी आर्थिक शक्ती या देश जगामध्ये होणार आहे. तिसऱ्या क्रमांक क्रमांकाचा आर्थिकदृष्ट्या बलशाली देश आपलं आपल्याला या ठिकाणी थोड्याच दिवसात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु हे सगळं खोटं आहे. देश कधी श्रीमंत होतो? देशातला प्रत्येक नागरिक ज्याला शिक्षण, ज्याला त्या ठिकाणी रोजगार, आरोग्य या सगळ्या गोष्टी मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणताही देश आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही. आणि म्हणून मी E P S pen E P S ninety five पेन्शनधारकांना माझी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेलं नरेंद्र मोदी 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 यांचं सरकार आपल्याला या ठिकाणी पेन्शन वाढ जवळपास देण्यास काही अनुकूल नाही. आपण त्यांच्यावर खूप अवलंबित्व ठेवावं असं मला या ठिकाणी वाटत नाही. आपण पेन्शन वाढीसाठी या देशातले जे विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत, यांची मदत घेऊन जर व्यापक आंदोलन आपल्याला या देशामध्ये करता आलं तर आपण करावं आणि मोदी सरकारच्या भरोशावर या ठिकाणी आपण राहण्या राहण्यासाठी काही मला वाटतं योग्य नाही. आपण निर्णय घ्यावा. आम्ही सर्व आपल्याबरोबर आहोत. धन्यवाद.